30 फूट बाय 33च्या जागेत एकदम उतार, बाजूला घरं आणि एका बाजूला त्यांच्या पाठीशी उभा असणारा हनुमंतराया.
सर्व 24-25 वर्षाची पोरं आहेत.
बरोबर.
जागा ही आपली पात्रता ठरवू शकत नाही, पण आपली स्वप्न जेवढ्या उंचीवर आपल्याला नेता येतील ते आपल्या आपण मेहनतीने घेऊ शकतो आणि तेच आम्ही आत्तापर्यंत करत आलो आहोत आणि पुढेही नक्की करू.
तर मित्रांनो आणि आपली संपूर्ण सबस्क्रायबर फॅमिली यांना माझा नमस्कार. आज जवळजवळ एक महिन्यानंतर व्हिडिओ टाकतो आहे. या एका महिन्यात कामामुळे व्हिडिओ टाकायला भेटला नाही. आजचा हा व्हिडिओ, आजचा हा ब्लॉग काही वेगळाच आहे, कारण आपण आजचा ब्लॉग गोविंदा यांच्यासाठी देणार आहोत. तर Jogeshwari मधल्या अशा या एका गोविंदा पथकात आपण जाणार आहोत, जिथे कमी जागेत आणि खूपच कमी वेळात त्यांनी 8 थराची संरचना केली. तर चला तर जाऊया आपण अशा एका गोविंदात ज्याचं नाव आहे आम्ही
बोल बजरंग जागे वाले की, जोगेश्वरी माते की, साईनाथ महाराज की जय, भवानी हर हर जय श्रीराम.
नवोदयम नवध्येय वर्ष सहावे. Jogeshwari तलं शिवटेकडीमधलं नवीन उदयास येऊन लवकरात लवकर 8 थर लावणारं आम्ही. तर आज आपण आलो आहे 33 फूट बाय 33च्या जागेत, एकदम उतार, बाजूला घरं आणि एका बाजूला त्यांच्या पाठीशी उभा असणारा हनुमंतराया. आणि या मंडळातले आपले कॅप्टन,
सिद्धेश धुरी.
6 वर्ष झाली, तुमचा हा 6 वर्षाचा प्रवास सांगू शकाल?
6 वर्षाचा प्रवास खूप म्हणजे एकदम सांगता येणार नाही असा प्रवास आहे. खूप अडचणी येतात, भरपूर भयंकर अडचणी आल्या, त्या आम्ही पेचवून घेतल्या. जे आमचे कमिटीचे मेंबर आहेत, अध्यक्ष झाले, कोच झाले, म्हणजे एवढ्या लहान पोरांना जे आम्ही लोकांनी तयार केलं आहे ते अजून कोणत्या मंडळात मला एवढं दिसलं नाही.
तयार केला, बरोबर, हो
खूप लहान लहान मुलं आहेत, एकाला पण एक म्हणजे मी एकटाच बहुतेक यांच्यात मोठा आहे 30 वर्षाचा. बाकी जेवढी पण पोरं दिसतात ना सर्व 24-25 वर्षाची पोरं आहेत.
बरोबर.
आता ह्या लोकांना आणायचं इकडे खेळायचं म्हणजे खूप मोठा एकदम ध्येय आहे ती, करायचं तर कसं करायचं. त्यानुसार आमचा कोच आहे गीतेश भोसले, सर्वांनी मिळून चिकाटीने आणि एकदम भरपूर भयंकर प्रयत्न केले आणि तो गोविंदा आणला कसा ना कसा तरी वरती.
या एवढूशा जागेत तुम्ही जे आज 7 ते 8 थर लावताय, तो त्याबद्दलचा तुमचा प्रवास कसा आहे? म्हणजे ही जागा बघा, बाजूला दोन्ही बाजूला पत्रे आहेत, या बाजूला टॉयलेट आहे, इकडे मंदिर आहे.
प्रवास खूप खडतर होता, पण स्वप्न खूप मोठी होती आणि बांधलेली की एक यश असतं ते आम्हाला संपादन करायचं आहे. आमच्या ते कलेतून जोपासलं जाईल किंवा आमची मेहनत उत्तर देईल. जागा ही आपली पात्रता ठरवू शकत नाही, पण आपली स्वप्न जेवढ्या उंचीवर आपल्याला नेता येतील ते आपल्या आपण मेहनतीने घेऊ शकतो आणि तेच आम्ही आत्तापर्यंत करत आलो आहोत आणि पुढेही नक्की करू.
आणि आठवणीतला क्षण काय तुमच्या?
आठवणीतला क्षण हा नेहमीच आठवणीत राहील. 2023 जेव्हा आम्ही खूप मेहनत केलेली, खूप म्हणजे खूप, आणि 8 थर जेमतेम आमचे इथे उतरलेही सुद्धा होते, पण बाहेर जाऊन ते काहीतरी झालं आणि पडले. ठीक आहे, एक वाईट क्षण येतो आपल्या आयुष्यात, तो नेहमी आपल्याला दाखवत असतो की हे आपल्याला आता घडवायचं नाही आहे, हे सोडून आपल्याला काहीतरी आता नवीन विचार करायचा आहे. ते सगळं मागे ठेवून आम्ही आता परत 2024ला 8 थर लावले 4 ठिकाणी आणि चांगल्यारीत्या उतरवले सुद्धा.
8 थर तुम्ही लावतातच, आता 9 थराचा संकल्प आहे तुमचा. 2 वर्षापासून प्रो गोविंदाचा क्रेज खूप वाढलेला आहे, त्या संदर्भात तुमचं कसं काय पाऊल आहे गोविंदाकडे?
प्रो गोविंदामुळे एक चांगला प्लॅटफॉर्म मिळाला आहे पोरांना, खूप मंडळांना, आणि एक स्टेप बाय स्टेप वरती येतात ना की खूप चांगली, म्हणजे लवकर प्रॅक्टिस चालू करतात मंडळात, खूप तयारी जोरात चालू असते आणि इजा होण्याची कमी लक्षणं असतात. तर प्रो गोविंदा हा प्लॅटफॉर्म खूपच चांगला आहे.
तर दादा, माझा एक प्रश्न असा आहे, Amhi Jogeshwarikar हे गोविंदा पथक, जसं तू बोललास गोविंदा पथकाला सुरुवात होऊन आता फक्त 6 वर्ष झालेले आहेत आणि या 6 वर्षामध्ये सुद्धा तुम्ही देखील तेवढंच तुमचं नाव शिखरापर्यंत गाठलेलं आहे, त्यामागचं तू श्रेय कोणाला देशील?
हे श्रेय इकडे असणाऱ्या प्रत्येक खेळाडूला जाईल, इवन मला एकट्याला किंवा ह्यांना. इथे प्रत्येक खेळाडू जो जो इथे मेहनत करतोय, जो जो इथे वेळ देतोय, त्या प्रत्येक खेळाडूला हे श्रेय जाणार, त्यांच्या आई वडिलांना जाणार, त्या देवदेवताला जाणार, प्रत्येक खेळाडूला हे श्रेय जाणार आहे.
तुमचे जे हे गोविंद आहेत ते जोगेश्वरीचे आहेत की अजून इतर भागातूनही येतात?
नाही, आता तरी, आधी तरी म्हणजे मागच्या वर्षीपर्यंत जोगेश्वरीपर्यंतच होते. आता असे जे खेळाडू आहेत जे विरारवरून येतात, परत सांताक्रूज या साईडून पण 1-2 खेळाडू यायला लागले, त्याचा आम्हाला खूप गर्व वाटतो की आमचं एक छोटंसं मंडळ होतं, पण बाहेरून पण आमच्याकडे खेळाडू येत आहेत आवडीने. आमची मेहनत बघून खूप चांगलं वाटतं ते.
गोविंदाचे प्रशिक्षक हा प्रवास तुझा कसा होता?
हा गोविंदा ते प्रशिक्षक हा प्रवास खूप म्हणजे खडतर होता. आधी मी एक खेळाडू होतो. खेळाडू सकट प्रशिक्षक करणं किंवा खेळाडूंना समजावून सांगणं, जेव्हा आमचे 5 थर 6 थर लागत होते तेव्हा मी दुरीत खेळत होतो, पण त्याच्यानंतर संख्या वाढत गेली तर कोणाला तरी लक्ष देता आलं पाहिजे. मग त्याने मी एक पाऊल मागे घेऊन पोरांना पुढे जाऊ दे, मी लक्ष ठेवू शकतो. मग नंतर कॅप्टन आला माझा, सिद्धेश दुरी आला, ओंकार नारकर, आशुतोष, हे सगळे जी मॅनेजमेंट आम्हाला भेटली ती खूप मला सपोर्ट करते आणि त्या अनुषंगाने मी थर चांगले लावतो.
आणि माझा मतभेद असा काहीच नाही आहे पोरांना घेऊन की हा पोरगा खाली राहिला पाहिजे किंवा वरती गेला पाहिजे. सगळी पोरं जी जी कॅपॅसिटी आहे, जी मेहनत करतायत, ती नक्कीच चमकली पाहिजे पोरं.
तर धन्यवाद.
दहीहंडीच्या दिवशी जेव्हा तुम्ही दहीहंडी फोडायला जाता, हंडी फोडायला जाता, विशेष अशी कुठची जागा आहे ठाण्याच्या व्यतिरिक्त जिथे तुम्हाला हंडी थर लावायला खूप मजा वाटते?
ठाण्याच्या व्यतिरिक्त म्हटलात तरी आम्हाला कर्मभूमी आम्हाला खूप अंगात शक्तिबळ देत असते की काही करा तुम्ही, कितीही पडलात, कितीही किती काय केलात, घाम गाळलात, पण जी कर्मभूमीमधून ताकद येते ना ती ठाणा कुठेच नाही येणार. कुठेही जावा तुम्ही, कर्मभूमी हे शेवटी आपली जो जागेवाला देव आहे तो नेहमी आपल्याला शक्तिबळ देत असतो. ओके.
तर धन्यवाद दादा, खूप सुंदर माहिती दिलीस त्यासाठी. आणि मी सुद्धा श्रीकृष्णाचरणी हीच प्रार्थना करेन की जी काही 2025ची आम्ही Jogeshwarikar गोविंदाची स्वप्न असतील ती यावर्षी सत्यामध्ये होतील.
धन्यवाद.
धन्यवाद. मी पण तुला शुभेच्छा.
आणि पुढच्या वर्षी प्रो गोविंदामध्ये तुमचं नाव येऊन दे.
नक्की नक्की.
पार्ला महोत्सव पण गाजवला आपण.
हा?
पार्ला महोत्सव. धन्यवाद, तुला शुभेच्छा.
पार्ला महोत्सव, हा, आम्ही
तुमचा जो संकल्प आहे 9 थराचा, तो नक्कीच संकल्प पूर्ण होईल. प्रो गोविंदामध्ये पुढच्या वर्षी तुम्ही दिसाल आणि प्रो गोविंदामध्ये तुम्ही तिथे चांगलीच धडक माराल अशी जोगेश्वरी माताचरणी प्रार्थना करतो.
तयार Thar.
पुढच्या वर्षी 10 आणि त्याच्या पुढच्या वर्षी स्पेन सारखे लावणार असे तुमचे सगळ्यांचे चेहरे दिसतात.
चेहरे दिसतात.
प्रयत्न असू द्या आमचे.
नाही, नक्की स्पेन सारखे तर तुम्ही ट्राय करणारच, कारण जो जोश आहे ना
नक्की प्रयत्न असेल.
आणि
तुमच्यात जबरदस्त, डिसिप्लिन मेन आहे तुमच्या, डिसिप्लिन जे आहेत ना मुलांमध्ये खतरनाक.
Amhi Jogeshwarikar स्पोर्ट्स क्लबच्या वतीने पुन्हा एकदा आम्ही मंडळाच्या वतीने, स्पोर्ट्स क्लबच्या वतीने, आमचं स्थानिक मंडळ श्री साई हनुमान मित्र मंडळाच्या वतीने, सर्वांच्या वतीने आम्ही दहीहंडी हा सांघिक खेळ आहे आणि हा एक संघ म्हणून खेळला जातो. आज आमच्या स्पोर्ट्स क्लबला जो जो सहकार्य करतो, जो जो आमच्या स्पोर्ट्स क्लबला मदत करतो, तो आमच्या संघाचा भाग आहे. आम्ही आजपासून तुम्हाला आमच्या संघाचा एक भाग समजतोय आणि याच्या पुढेही जशी मंडळाची घौडदौड असेल, वाटचाल असेल, त्या वाटचालीमध्ये तुम्ही असेच आम्हाला इथे याल आणि यापुढेही सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
नक्की नक्की.